अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पिठोरी अमावस्या, श्रावण महिन्यातली अमावस्या, श्रावण अमावस्या, पिठोरी अमावस्या किंवा ह्या वर्षी ओळखल्या जाणारी सोमवती अमावस्या लवकरच येणार आहे. दोन सप्टेंबरला अमावस्या आहे. अमावस्येचा कालावधी सांगते. अमावस्या दोन तारखेला म्हणजे सोमवारी दोन तारखेला अमावस्या लागणार आहे, पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी, आणि मंगळवारी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. म्हणजेच संपूर्ण सोमवार अमावस्या असणार आहे. मंगळवारी सुद्धा ती सूर्याने बघितलेली आहे, कारण ती सात वाजता संपणार आहे, सूर्योदय लवकर होतो म्हणून सोम मंगळवारची सुद्धा अमावस्या धरली जाते. आणि एक सांगायचं आहे, मंगळवारी मंगळागौरचं उद्यापन असतं, म्हणजे मंगळ मंगळवार सुद्धा श्रावण महिन्यात येतो. कारण बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला की चला आता श्रावण सोम संपला, मग आता मांसाहार करणार वगैरे, तर असं अजिबात नाही आहे, हे पहिलेच सांगते. असो, चला आता आपण सोमवती अमावस्याला किंवा श्रावणातल्या शेवटच्या अमावस्याला सोमवार आला आहे, हा सोमवार धरायचा का? तर हो, पाचवा सोमवार धरायचा आहे. त्याच्याबद्दलची माहिती आपण नंतर बघूया. आता पिठोरी अमावस्येचं व्रत, पिठोरी अमावस्या जसं आपण जरा जिवंतिकेची पूजा करत असतो श्रावणा महिन्यात, श्रावण महिन्यामध्ये, त्याच पद्धतीने पिठोरी अमावस्याचं व्रत करायचं असतं, किंबहुना त्याची पूजा करायची असते. आता हे व्रत काय आहे, आमच्याकडे तर कोणी करत नाही, मी प्रेग्नेंट आहे, सुतक आहे, मासिक धर्म आहे, बऱ्याच प्रश्नांची उत्तर घेऊन आज मी तुमच्या समोर आली आहे. सगळ्यात आधी पिठोरी अमावस्येच्या दिवशी काय करायचं असतं, तर पिठोरी अमावस्याच्या दिवशी चौसष्ट योगिनी यांचं आपल्याला पूजन करायचं असतं. चौसष्ट योगिनी याचा अर्थ काय, चौसष्ट कलागुण आपल्यामध्ये पण यावं, आपल्या मुलांमध्ये पण यावं, म्हणून हे व्रत आईने करायचं असतं, ही पूजा आईने करायची असते. आता ही पूजा आईनेच करायची का, वडिलांनी केली तर नाही चालत का? असं अजिबात नाहीये, वडील सुद्धा करू शकता. पण माहिती आहे ना की आपण अध्यात्म म्हटलं किंवा मुलाबाळांचं म्हटलं तर हे आई ना स्व म्हणजे स्वतःहून करते, आग्रहाने करत असते आणि ती चार लोकांना, चार मैत्रिणींना सांगत सुद्धा असते. आता हा जो चौसष्ट योगिनीचा फोटो इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हा जर तुम्हाला बाजारात मिळाला तर आवर्जून घेऊन या. ताई, हा चौसष्ट योगिनीचा फोटो कधी आणायचा? अगदी आज उद्या परवा अमावास्याच्या दिवशी आणला तरी चालेल. याची पूजा कशी करावी, सकाळ दुपार संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. काय करायचं, जो तुम्हाला स्क्रीनवर फोटो दिसतो आहे तो तुम्हाला आणायचा आहे. जिथे आपण जरा जिवंतिका किंवा नाग नरसोबाचा फोटो ठेवला आहे त्याच्या शेजारी हा फोटो सुद्धा चिटकवून द्यायचा. आणि आणि काय करायचं, जसं दुर्वाची माळ आपण आहे ना आघाड्याची माळ जरा जिवंतिकेला घातली होती, त्याच पद्धतीने आघाड्याची माळ या चौसष्ट योगिनींना घालायची आहे. एक कापसाचं वस्त्र, आता मी तुम्हाला कृती करून दाखवत नाही कारण तो फोटो माझ्याकडे पण नाही, मला पण आणायला जायचा आहे. तर आपल्याला एक कापसाचं वस्त्र तिथे जसं जरा जिवंतिकेची पूजा केली ना त्याच पद्धतीने या चौसष्ट योगिनींची पूजा करायची आहे. चौसष्ट योगिनी म्हणजे काय, तर ही चौसष्ट कलांनी आपल्यालाही वाटत असतं की आपल्या मुलांमध्ये सगळ्या कला असाव्या. मग मुलगी म्हटलं तर तिने घरातलं काम पण केलं पाहिजे, शिक्षण पण असावं, सगळ्या तिला अजून कुठले कुठला छंद असाल तो पण तिने जोपासला पाहिजे. मुलांच्या बाबतीत पण तेच की त्याने सगळ्या कला गुणांनी युक्त आपला मुलगा आपली मुलगी हवी असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. म्हणून ह्याच दिवशी या चौसष्ट योगिनी, चौसष्ट योगिनी म्हणजे काय की चौसष्ट कला कलागुणांनी पार प्रारंगत अशा या योगिनींची आपल्याला पूजा करायची असते आणि आपल्या मुलाबाळांसाठी प्रार्थना करायची असते. जर तुम्ही याच्या आधी कधी केलं नसेल, ताई आमच्याकडे करत नाही, हे कुठलंही वाईट गोष्ट नाही की आमच्याकडे करत नाही मग मी नाही केली किंवा मी केली तर काय होणार, काहीही होणार नाही, तुम्ही करू शकता. आता जो फोटो आहे तुम्हाला तो नाही भेटला तर काय करायचं तुम्हाला सांगते. हे दिसतंय तुम्हाला? हम्म आता ही एक चौसष्ट योगिनींचं प्रतीक काढायचं असतं. आता हे तुम्हाला चौसष्ट काढायचं आहे, मी तुम्हाला फक्त एक काढून दाखवली, तुम्हाला इथे दिसत असेल. तर हे चौसष्ट योगिनींच्या कलागुणांचं आहे हे. तर एक योगिनी काढली आहे, या पद्धतीने तुम्हाला अशी चौसष्ट योगिनी काढायची आहे. आपल्याकडे ड्रॉइंग पेपर असो, कार्डशीट पेपर पांढऱ्या कलरचा घ्या, त्याच्यावर लाल शाई, चॉकलेटी शाई, लाल किंवा चॉकलेटी या पद्धतीने तुम्ही अशा चौसष्ट योगिनी छानपैकी पूर्ण काढायच्या आहे. त्या एका भिंतीवर अमावास्याच्या दिव दिवशी तुम्हाला त्या चिटकवायच्या आहे. प्रत्येक योगिनीची मनोभावे पूजा करायची आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलामध्ये ते तुमचे जे काही कलागुण आहे ते माझ्या मुलामध्ये येऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. उपवास धरायची गरज नाही, अर्थात श्रावण सोमवार आहे तर तो उपवास आपला होऊन जातो. तर फक्त कापसाचं वस्त्र, आघाड्याची माळ किंवा दुर्वाची माळ किंवा अ तुळशीची माळ तुम्ही अर्पण करू शकता. हे सगळं केल्यावर आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग ताई नैवेद्य कुठला दाखवायचा, अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, मुलांना पण तिथे बसवायचं. म्हणून सांगते की पूजा सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्री बारा वगैरे करू नका. सात, साडेसात, आठ पर्यंत तुम्ही संध्याकाळी पूजा करू शकता. मुलांना घेऊन बसा. ताई माझी मुलं बाहेर गावी आहे, हरकत नाही, तुम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहात, त्यांना स्मरणार्थ ठेवून त्यांच्यासाठी प्रार्थना करत आहात, हरकत नाही. पण जर तुमच्या जवळपास अगदी लहान मुलगा आहे, ताई माझं एक दीड वर्षाचं बाळ आहे, त्याला मांडीवर घेऊन तुम्ही पूजा करत तुम्ही पूजा करा. दरवर्षी ही पूजा करायची असते आणि अतिशय सुंदर योग आलेला आहे की अमावस्या आहे, सोमवार आहे, म्हणून जास्तीत जास्त तुम्ही याच्या आधी कधी केली नसेल तर हरकत नाही, पण करा. आता ताई मी प्रेग्नेंट आहे, करू शकता. त्याच्याबरोबर विटाळ, सुतक, मासिक धर्म असेल तर करता येणार नाही. तुम्हाला सांगते, जेव्हा आपल्याला विटाळ असतो तर चार दिवस कडकडून पाळायचा असतो. तुम्हाला त्रास होऊ नये होऊ, तो एक नियम आहे, तो पाळायचाच असतो. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात म्हणून सांगते. असो.
आता ही पूजा मी तुम्हाला सांग-, सांगितली आहे. आता जो हा कागद आहे याचं काय करायचं, तर हा कागद तुम्ही उद्या म्हणजे सॉरी मंगळवारी तुम्ही तो काढायचा आणि तो विसर्जित करून टाकायचा. हा कागद मंगळवारी काढायचा आहे. नाग नरसोबा किंवा जिवतीचा कागद हा अमावस्या लागण्याच्या आधीच काढायचा असतो, लक्षात घ्या. असं म्हटलं जातं की घरातल्या कर्त्या पुरुषाने अमावस्याच्या दिवशी आपण तो जो कागद आहे नाग नरसोबा किंवा ज्याला जरा जिवंतिकेचा कागद म्हणतो तो काढायचा आहे आणि तो विसर्जित करायचा आहे. आता तो विसर्जित अमावस्याच्या दिवशी करायचा किंवा दुसऱ्या दिवशी करा, तो काढून फक्त एका सेफ साईडमध्ये ठेवा की घरातल्या म्हणजे घरातल्या पुरुषांनी तो कागद बघायचा नाही असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही रविवारी संध्याकाळी, रात्री, सकाळी, मी तर म्हणते संध्याकाळ नंतरच काढा, म्हणजे तो पूर्ण एक अमावस्या होऊन जाते. किंवा सोमवारी सकाळी तुमच्या घरातले पुरुष मंडळी उठण्याच्या आधी तुम्हाला तो कागद काढायचा आहे आणि एका सेफ साईडमध्ये ठेवायचा आहे. मग तो विसर्जन कधी करायचा, मग तुम्ही तो मंगळवारी करू शकता, बुधवारी करू शकता, गुरुवारी करू शकता, जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा करू शकता. आता काय झालं आहे, आता बाजारात लॅमिनेशन केलेला कागद आला आहे. तुम्ही जर घेत असाल तर तुम्हाला लॅमिनेशन म्हणजे त्याला प्लास्टिकचं कव्हर असलेला कागद किंवा जरा जिवंतिकेची आपण ज्याला नाग नरसोबा नाग नरसोबा म्हणतो त्याचा फोटो लॅमिनेशन केलेला केलेला आलेला आहे. मग तो काय करायचा, प्रत्येक वेळेस नवीन घ्यायचा का? असं जर तुमच्याकडे असेल किंवा तुम्ही लॅमिनेटेड करून जर ती फ्रेम आणली असेल तर ती तुम्ही अशा ठिकाणी ठेवा की ती आपल्या घरातला व्यक्ती कोणी बघणार नाही ते. मग तुम्ही देवाच्या ठिकाणी ठेवू शकता किंवा दुसऱ्या ठिकाणी एका सेफ साईडला जिथे मासिक धर्म कुठे आपला सारखा सारखा हात जाणार नाही अशा वेळेस ठेवू शकता. आता माझा कागद आहे, तुम्ही पाहिला आहे, तर तो कागद मी हळूवारपणे काढणार आणि सगळा तो मंगळवारी किंवा बुधवारी मी विसर्जन करणार. बऱ्याच वेळा असं होतं, गणपती बाप्पा जेव्हा विसर्जन करायला जातो आपण तेव्हा तो नाग नरसोबा विसर्जन करतो. अगदी इथपर्यंत जाऊ नका, मंगळवार बुधवारपर्यंत विसर्जन वाहत्या पाण्यात तुम्ही टाकून देऊ शकता किंवा वाहतं पाणी किंवा आपण ज्याला अ विहीर म्हणतो तर विहिरीमध्ये टाकू शकता. मला एक सांगायचं आहे की वाहत्या पाण्यात टाकणं म्हणजे ते पाणी दूषित होतं, लक्षात घ्या. पण आजकाल प्रत्येक ठिकाणी निर्माल्य नाही आहे. निर्माल्य म्हणजे आपण जेव्हा गणपती विसर्जन करायला जातो तेव्हा निर्माल्याच्या तिथे टाक्या ठेवलेल्या असतात की तुम्ही फुलं वगैरे तिथे टाकू शकता. पण असा जो फोटो असतो तर हे वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या व्यवस्थित ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे की कोणी तिकडे त्याला पाय लावणार नाही, कोणाचे हात तिकडे जा-, जाणार नाही, या पद्धतीने तुम्ही तो विसर्जित करू शकता. तो फोटो विसर्जन करायचा आहे. ज्यांचा लॅमिनेटेड आहे त्यांनी तोच येत्या दोन हजार पंचवीस ला वापरला तरी हरकत नाही. याच्याबद्दल कमेंट्स येतील म्हणून सांगते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त पिठोरी अमावस्याला आईने मुलांसाठी काय करायचं आहे, त्याच्याबरोबर एक सांगायचं की आप-, आपल्याला औक्षण पण करायचं असतं आपल्या मुलांचं. मुलांचं औक्षण कर-, करताना ज-, जसं नॉर्मली करतो की चौसष्ट योगिनींची आपण पूजा केली की नंतर मुलांचं औक्षण करायचं. त्यांच्या डोक्यावर मुलगा मुलगी असेल तर त्यांच्या डोक्यावर टोपी ठेवा किंवा दुपट्टा ठेवा किंवा रुमाल ठेवा. छान पद्धतीने औक्षण करायचं. औक्षण करताना अ, म्हणजे आपण जेव्हा आपल्या मुलांचं औक्षण करतो तर आहे ना पूर्व पश्चिम या दिशेने औक्षण करायचं, मुलांसाठी प्रार्थना करायची की माझ्या मुलांमध्ये पण चौसष्ट कलागुण येऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बाकीचं जे काही माहिती आहे ते येणार आहे, तर त्याच्यासाठी नंतरचे पण व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.